आज माझ्या चॅनलचे दहा हजार subscriber complete झाले आणि हा स्नो माझ्या डोळ्यामध्ये जाता जाता राहिला. तर राम राम मंडळी, आज माझ्या चॅनलचे दहा हजार subscriber complete होणार होणार हो होणार, दहा हजार subscriber complete होणार. आणि बघा ना मंडळी, ते कोण होतं की सबस्क्रायबर त्यांना स्वतःला कमी करून घेतलं बघा. आणि जर परत व्हिडिओ बघत असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब कर बघ, नाही तर घरी येऊन तुझ्या चोरी करल. हा, तोपर्यंत मी काय करते, मेकअपवर फोकस करते. तर अशा प्रकारे माझा मेकअप कंप्लीट झाला बघा.
ते.
तर आपण आपले सबस्क्रायबर बघू वाढलेत का नाहीत. बया वाढले वाढले, आता फक्त पंधरा सबस्क्रायबर कमीत. बया लवकर करा, चला चला चॅनलला सबस्क्राईब.
ए बकुळे, दुसरे सबस्क्रायबर जॉईन झाले का?
नाही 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 हो काकू,
आता झाले का बकुळे? आता ग आता झाले का बघ लवकर सबस्क्रायबर कंप्लीट.
नाही झाले हो काकू, आणखी नाही वाढले काकू, कधी होतेत की हो?
दाखव मला.
होतल होतल, नकोच टेन्शन घेऊ तू. बया कधी वाढतात की सबस्क्रायबर?
<laughs> ए बकुळे, एकदा जाऊन बघ की सबस्क्रायबर वाढले का.
नाही हो काकू, नाही वाढले अजून. काकू वाढले वाढले, आता फक्त नऊ सबस्क्रायबर कमी येत, फक्त आणि फक्त नऊ.
ए बकुळे, परत बघ बरं.
नाही वाढले हो काकू अजून. काकू आता फक्त पाच, आता चार, तीन, दोन, आता एक. काकू एक सबस्क्रायबर कधी वाढेल हो? वाढेल वाढेल, बघ बरं एकदा. नाही हो काकू अजून.
ए बकुळे, आता बघ बरं.
नाही हो काकू, नाही वाढला अजून एक सबस्क्रायबर. दहा हजार सबस्क्रायबरला एक सबस्क्रायबर कमी, दहा हजार सबस्क्रायबरला एक सबस्क्रायबर. काकू दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले.
शाबाश मेरे शेर, आज मुद्दतों बाद जश्न मनाने को दिल कर रहा है, जश्न हो।
अरे बकुळे, तुला स्प्रे बी नीट उडवता येत नाही का? नीट उडव स्प्रे.
तर मंडळी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि जसं तुम्ही आतापर्यंत प्रेम देत आलेला आहात, इथून पुढेही मला असंच प्रेम देत राहा. आणि आता रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि मार्केट पण बंद असणार आहे, त्यामुळे तुम्ही साखरेवरतीच गोडवा मानून घ्या. Bye bye.